चांदोली अभयारण्यग्रस्तांचे आंदोलन. आंदोलनाचा आजचा बत्तीसावा दिवस. सांगलीतील चांदोली अभयारण्यातील प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखालील आंदोलन आज बत्तीसाव्या दिवशी पोहोचलेलं आहे. प्रशासनाने मागण्यांची दखल न घेतल्याने आंदोलकांनी मणदूर येथील डाव्या कालव्याच्या पुलावर झोळवीकडे जाणारा मार्ग बेमुदत अडवून बंद केलाय. आंदोलक आपल्या मूळ गावी परतण्याच्या मागणीवर ठाम असून प्रशासनाने त्वरित कार्यवाही न केल्यास आंदोलक अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे आणि महिला आंदोलकांचा यात सक्रिय सहभाग असून त्यांनी सरकारकडून ठोस निर्णयाची मागणी केली आहे.
माझं मारुती पाटील, श्रमिक मुक्तीदल राष्ट्रीय सचिव. आम्ही गेल्या बत्तीस दिवसापासूनच ने श्रमिक मुक्तीदलाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही लढा करत आहे हुतात्मा स्मारकामध्ये मंदूर या ठिकाणी. पण आमच्या मागण्या मोजक्या सहा मागण्या आहेत. एक आमची मागणी महत्त्वाची आहे की अकरा ते चौदाचं कलम लागलं पाहिजे. दुसरी मागणी आहे फॉरेस्टनं दोनशे पंधरा हेक्टरला जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष प्रस्ताव प्रलंबित ठेवला आहे. त्याच्यानंतर दोन तीनशे अठरा हेक्टरचा जमिनीचा प्रस्ताव प्रलंबित ठेवला आहे. लोकांचा घर बांधणी एक लाख एकसष्ट हजार चारशे रुपयेचा विषय आहे. लोकांच्या मूळ गावातील चुकलेले गट नंबर, चुकलेल्या ताली आणि चुकलेले फ हे फळझाडं याची सुद्धा मोजणी झाली पाहिजे. आणि आम्हाला उदरनिर्वाह भत्ता चारशे रुपये महिन्याला देत होते. आता आमचं म्हणणं आहे आम्हाला सरकारी नियमाप्रमाणे दोन दोनशे ब्याऐंशी रुपये हे याच्या आपल्या मनोऱ्याखाली जे काय मिळतात प्रत्येक कर्मचाऱ्याला त्या पद्धतीनं सगळ्यांना लागू केले पाहिजे. आणि अगदी भूमिहीन असू दे, खातेदार असू दे, त्या त्या पद्धतीनं आम्हाला पैसे मिळाले पाहिजे. चारशे रुपयानं आमचं महिन्यात काही भागतच नाही. म्हणून आम्हाला हा जो लढा लढायचा आहे, आम्ही आता दोन चार दिवस आंदोलन करतोय, रस्ता रोको केला, पर्यटकांचा गेट बंद केलं, सगळं काय केलंय, पण ते करीत असताना सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आणि गेल्या बत्तीस दिवसात पूर्वी आंदोलन आम्ही करायचो, पण चार दिवसांनी त्याचं रिपोर्टिंग व्हायचं की हे काम इथपर्यंत आले, ते काम तिथपर्यंत आले. आज अखेर आम्हाला कुठल्या पद्धतीचा मेसेज नाही तर काही पत्र नाही की आम्ही मंत्रालय पातळीवर बैठक लावतोय. आणि हा विषय हा मंत्रालय पातळीवर सुटण्याचा आहे. आणि त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री पाहिजे, वनमंत्री पाहिजे, आणि ते सगळे सचिव, मुख्य सचिव आणि सी सी एफ आणि दोन्ही SANGLI कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी यांच्या समवेत बैठक झाल्याशिवाय अकरा चौदावर विषय म्हणजे त्याच्यावर मार्ग निघणार नाही. आणि अकरा चौदाचा जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत जे खालचे जे विषय मांडले तर ते सोड सुटणारच नाही. म्हणून अकरा चौदाचं कलम लागू झालं पाहिजे. आणि ते कलम लागू होण्यासाठी आम्ही आर एफ आरची लढाई लढणार आहे. आणि उद्याच या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर भारत पाटणकर या ठिकाणी येत आहेत आणि ते आल्यानंतर पुढील ज्या पद्धतीने दिशा सांगतील त्या पद्धतीने आम्ही मार्ग स्वीकारणार आहे. तरीसुद्धा आम्ही डॉक्टरला उद्या विनंती करणार आहे की आम्हाला आमच्या मूळ गावाकडं जाण्यासाठी तुम्ही परवानगी द्या. आम्ही प्रशासनाला कळवणारच, आम्ही चोरून जाणार नाही, पण यांच्या सात पिढीला जे आम्ही कुठनं गेलो ते कळणार नाही, पण आमच्या मूळ गावाचा आम्ही ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो, थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.